Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. विवाहित महिलेचे फोटो काढल्याचा संशय घेऊन तीन आरोपींनी मिळून सुरक्षा रक्षक संतोष शिंदे याच्यावरती चाकून वार करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना 26 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील मुळाडम फाट्याच्या जवळ घडली आहे. संतोष दादा शिंदे हे राहुरी तालुक्यातील वरवंडी इथे राहत आहे. 26 नोव्हेंबर रोजी रात्री 10:30च्या सुमारास संतोष शिंदे हे मुळाडॅम फाटा येथील हिंदुस्तान ॲग्रो या कंपनीमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून कामावरती होते. त्यावेळी आरोपी तिथे आले आणि एक आरोपी म्हणाला की तू माझ्या पत्नीचे फोटो का काढलेस, असा संशय घेऊन आरोपींनी संतोष शिंदे यांना शिवीगाळ केली, दमदाटी केली, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच चाकून वार करून त्यांना जखमी केलं. तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. याबाबत संतोष दादा शिंदे यांच्या फिर्यादीवरून आरोपी सागर काशीनाथ पवार, सागर देठे, समीर काशीनाथ पवार या तिघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर आरोपी पसार झालेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार गणेश सानप हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.